नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Marathi गुरुवर. आज मी तुम्हाला 2025 वर्षासाठी प्रसिद्ध कालनिर्णय कॅलेंडरची PDF देत आहे. कालनिर्णय म्हटलं की आपल्या दैनंदिन जीवनातील एक महत्त्वाचा भाग, पंचांग, सण, व्रत, शुभमुहूर्त याची सर्व माहिती एकाच ठिकाणी मिळते. मित्रांनो, कालनिर्णय कॅलेंडर आपल्याला दररोजच्या योजनांमध्ये मदत करतं. या कॅलेंडरमध्ये आपल्या वर्षभरातील सर्व महत्त्वाच्या तारखा, व्रतवैकल्ये, उपास तपास आणि वेगवेगळ्या सणांबद्दलची माहिती आहे. त्याचप्रमाणे राशी भविष्याबद्दलचे मार्गदर्शनही यात दिले आहे. आता ही कॅलेंडर PDF स्वरूपात उपलब्ध आहे, ज्यामुळे तुम्ही तुमच्या मोबाईलवर किंवा लॅपटॉपवर कुठेही कधीही पाहू शकता. या PDFमध्ये 2025 वर्षातील सर्व माहिती अपडेटेड आहे, ज्यामुळे तुमचं वर्षभराचं नियोजन सोपं होईल. डाउनलोड लिंक तपशीलवार डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तर मग अजिबात वेळ न घालवता लगेच व्हिडिओ बघा, PDF download करा आणि तुमचं 2025चं वर्ष नियोजनबद्ध करा. आपल्या या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि अजून असेच उपयुक्त कंटेंट मिळवण्यासाठी Marathi Guru चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.